मी काय म्हणून राहिली लता, आता पाय राहिलाच किती हो लागल. हां, आता गुढीपाडवा आहे तीस तारखेचा, मग तीस तारखेनंतर सात दिवस तर लग्न राहते आपलं, सात दिवसच लग्न राहते. आता काय काय करावं बेना, काय काय करा. सवाशिनी काढल्या का? हां, मी गेली घरी काय तर सवासनी काढल्या की नाही त्या बा बामणाच्या हातातून? हो हो मा, सवासिना काढल्या ना म्या. एक ते निघाली डिम्पी निघाली सवाशीन, हां, एक रुक्मा निघाली आणि ते पूजा निघाली, अं, श्वेता निघाली, हां, मीनाक्षी बी निघाली. हां, निघाल्या पाच सवाशिना निघाल्या. आता त्यांच्या हातूनच काम करून घ्यायला लागेल. तरी मी म्हटलं बामण बावले म्हटलं बापा दोन एक्स्ट्रा टाकून द्या म्हटलं स सवाशिना कसं होते म्हणतातच बायांचं चालून जाते, आमचं चालत नाही बापा. तर म्हणून मी अनिताले एक अनिताही निघाली आणि ते हे निघाली हिची सून नाही का हो माय, बेबीबाईची सून, काय नाव आहे तर बरंच नाव आहे तिचं, मला येते नाही माय, माझ्या तोंडात नाहीच असते नाव पण येत नाही मला. हां ते ज्योती, हं, ते निघाली. कशा साती सवाना सवाशिना असल्या तर काही फरक नाही पडत, शिल्लकच पाहिजेत. वड्या करणं माय, पापड करणं लय कुठं नाही ना, शिव्या लागन तर अनारसे गिनारसे आपण घरीच करू दोघी मायले की मग. चल बाई बरं केलं. हां, मी म्हटलं आता किराणा गिना आणायच्या किराणा आणायच्या पहिले तुला माहिती आहे का, सगळ्यात पहिले आपल्याला एक सूप, हां, पाच दवड्या, पाच फळे, हां, हळदी कुकू पहिले हे मा सामान घरात आणा लागेल. हां, झाडू गिडू, झाडूची पूजा आणि मग आणजा राशन पुरं. हां, आणि ताई सवासींच्या हातातून पूजा करून घ्या लागेल आपल्याला. हे अं, कुरडी पापडं गिपडं देवकुंडीचं तोपर्यंत करू नये म्हणतात. पहिलं खरेदी असते हळदी आणि कुकू, म्हणजे सौभाग्याचं प्रतीक म्हणून हळदी कुकू, मग दवड्या, मग फळे, हे सर्व घ्या लागेल पहिले आपल्याला. मी तर म्हणतो मग आजच चाल ना बाजारात नाही, आज घेऊन येऊन जाऊ. बरं बरं मा, अं, ठीक आहे ना मग पाहुण्याला येऊ दे, पाहुणा आला की मग चालली जाऊ आपण दोघे मायले की.
देखो भैया, ये अपना हॉल है, हाँ, अंदर बेडरूम है, किचन है, इसको कलर करना है.
बापा हा कोणता आणला हो जवाई बा माणूस तुम्ही? हां, दीड फुट्या माणूस कायसाठी आणला हा?
क्या बोल रही मौसी? मामीजी काही म्हणू नका ना, पेंटर आहे ना तो, कलरिंग करावं लागेल ना, हे तर म्हणे लता कलरिंग करावं लागते.
हो हो बापा, कलरिंग करायला लागेल ना. हां, पुरे हॉलची कलरिंग करून टाका, बाहेरून बी कलरिंग करून टाका. हां, बाकीचे रूमा नका मारू. हां हां, फालतू खर्चात पडू नका, फक्त देवघराले कलर मारजा. हां, जिथं पूजा गिजा करू आणि बाहेर बाहेरच्या भीती तीन तर भीती आहेत बाहेरच्या, त्याला मारून घ्या. हां, जसं देवकुंडी तिथं जाईन ना बाहेर, तर बाहेर मारून घ्या, एवढा हॉलचा मारा आणि बस देवघराले मारून द्या अंदर अंदरून, प जास्त फांबल्यात पडू नका.
लता तर म्हणे पुऱ्या घराला मारायचा आहे कलर.
आई माय, मॅरिकेट झाली का होतो? आता टाईम आहे का कलर मारायचा? महिन्याभर पहिले पाहिजे मग ते कलरिंगचं आणि फलरिंगचं. आता नाही, हे शॉर्टकटमध्ये नेटता दोन दिवसात झाला पाहिजे म्हणा कलर घराचा. हो दादा, दो दिन में कर दो ये पूरा कलर है पूरे घर का, और बाहर की दीवार है तीन, और हमारे भगवान का घर है छोटा सा अंदर उसको. हाँ.
हाँ हाँ मौसी, मैं फिनिशिंग के साथ, हाँ, फिनिशिंग के साथ आपको दो घर दो दिन में ये पूरा हॉल, हाँ, उसके बाद में आपका भगवान का घर, उसके बाद में बाहर की वो तीन दीवाला है ना तुम्हारे घर के बाहर, उनको सबको कलर कर देता दो दिन में.
पाहुणे बा जरा पैशा गिशाचं पाहिजे बरोबर. हां.
सर्व किती खुश झाले ना. हा जर हा विशाल चांगला असता तर किती खुशी आली असते आमच्या घरी. पण आता काय करा, एक नंबरचा मूर्ख पोरगा आहे तो. पण आता काही म्हणता येत नाही, काही करता येत नाही. पण आजी आ, काकू काका किती खुश आहेत ना, यांना पाहून तर मला कसं कसं होत आहे. काय होणार देवालाच माहीत आता.
चलो भैया, हाँ, हम्म, चलो सामान वगैरह देखते कलर कितने का होता है और बजट बैठा देता मैं. हाँ, तुम कलर ले लो, सुबह से चालू हो जाओ फिर. पण का हो अं, मामीजी, मग उद्या तर बा गुढीपाडवा आहे, मग गुढीपाडवाच्या वजन आपलं पूजा पाठ राहून जाईल कलर त्यातनी, कसं करता मग?
कायची पूजापाठ काय रात दोन दिवस चालते काय? हां, गुढी उभारली, पुरण टाकलं, झालं. पुरणाचा नैवेद्य लावला की एवढं थोडं असते काही. आपलं काम चालू द्यायचं. लग्न पाहिजे आता तोंडावर आलं लग्न, काय काय करता मग? काय सात दिवस राहिलं, सात आठ दिवस. हो हो मा बरोबर बोलू राहिली. मी म्हटलं अं, रागिणीचे बाबा, अं, आम्ही दोघी मायलेकी जातो, लग्नाचं ते शुभ म्हणजे शगुनचं जे सामान आहे ना पहिले ते घेऊन येतो. हां, मा म्हणे की जसं म्हणे अं, सूप दवडी आणि त्यानंतर अं, फळे टोपल्या हळदी कुकू, हां न होटीचं सामान पहिले ते खरेदी करावं लागते. ते घरात आलं एक बार की मग किराणा गिराणा आणता येते. हां, देवकुंडीचा ऑर्डर देऊन देतो आम्ही, पहिले द्यायला लागेल ना देवकुंडीचा ऑर्डर. मग पाच सहा बाया घेऊन जाऊ आम्ही. हां, देवकुंडी घेऊन येऊ मग. हो हो देवकुंडी मस्त आणू ना बाई. हां, मस्त करू जंक्शन. हां, वाजत गाजत देवकुंडी आणू. हो हो मा काळजी नको करू, धूमधडाक्यात करू आपण रागिणीचं लग्न. एकच तर पोरगी आहे बापामध्ये, हां, धूमधामीनं करू लग्न. हो ना माय. हां, पण पहिला आहे ना लग्न, मागून आहे मग अर्चूचं अर्चूचंही करून धूमधामीनच करू अर्चूचंही लग्न. हो ना माय, दोन दोन पोरी दिल्या. हां, पोरगं असून काही कामाचं नाही आहे, बायकोच्या बुद्धीचं आहे. हां, गेलं ना तिकडं गेलंच बायकोच्या सासरवाडीत नाही. हां, तिथं जॉब करू राहिला, विचारत नाही माय बापाले काही नाही. मी तर समजतो मला दोन पोरीच आहेत ह्या. हां, अर्चूला बी मी माय पोरगीच मानतो आता. पोरगं आहे पण काय कामाचं माय. त्याला फोन केला तर म्हणते हो हो आई येतो ना म्हणते. हां, तीन दिवस पहिले येईन देवकुंडी हातानं, मी नाही काढले त्याच्या हातानं, त्याच्या बायकोच्या हातची देवकुंडी नाही पाहिजेत. नेलं मा पोराला आयडियाशीर. हां, काय नेलं तर मी तर म्हणतो मा पोरीचंच आहे सगळं आता. येऊ दे ना त्याला, आल्या की लग्नात दाखवतो दणका. आई दादाला कशाला काही म्हणत आहे, काही म्हणू नको ना दादाला. हं, दादाची पण लाईफ आहे, हं, त्याच्या हिसाबाने जगतात दादा. पाय हो माय भावाचं किती लागते. हां पाय ना काय नाही ढंगे आहे व हिचा भाऊ. हं, माय पोरगं असं काय कामाचं नाही माय, सगळं बायकोच्या बुद्धीचं आहे. हं, बायकोनं जसं म्हटलं तसं नसते पण बैरं टप्पर.
जाऊ दे आता, येईन तो, येईन ना, येईन- येतो म्हणे मी. हां, पाच सहा दिवस पहिले जाईन तो.
हो हो मा चाल बरं. हां चाल लवकर बाजारात नाही मग.
चला मग, हार्डवेअर चला, कलरच्या पुड्या कोणत्या लागते त्या घेऊन घेतो मी. हां, मग कसं काय सामान आणून ठेवलं, उद्या सकाळी चालून जा तुम्ही.
चल रागिनी, हां आम्ही चाललो बाजारात नाही, घरचं ध्यान ठेव जा. हां स्वयंपाक करेल नाही, जून घेता दोघी जणी. हो हो काकू ठीक आहे ना. अर्चू तू काही घेशील नाही का माझ्या लग्नामध्ये? हम्म, काय घेऊ बाई, मीच तर किती नाराज आहो. हं, लग्न काय चांगल्या मुलाचं होत आहे का? <laughs> हो ना रागिनी, कशाला घ्यायला लागते गं, माझ्याकडे घागरा आहे ना. हं, आपण अं, मामाच्या पोराच्या लग्नामध्ये घागरा घेतला, नवीनच नाही तो, फालतू कशाला खर्च करायचा. किती महाग घेतला मला काकांना लाचा. हां बारा हजाराचा लाचा आहे ना, काय लय दुसरे कपडे घ्या, लय आहेत आप माझ्याकडे, काही घेत नाही मी.
बाबा बाबा बाबा, काय रे गोल्या, लय सामान आणलं रे बाबा. काय काय आणलं थैल्यात नाही एवढ्या साऱ्या थैल्या?
अरे आई, तर म्हटलं होतं की नाही शॉपिंग करायची आहे, आता उद्या गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल ऑफर चालू होता. हां हां अकोल्याहून मोबाईल घेऊन आलो मी. हां, दास मोबाईलमधून मोबाईल घेऊन आलो ना. हां, हिच्यासाठी ऑफरमध्ये. म्हणे म्हणे हे रश्मीचा मोबाईल कामच नाही करत, हँगच पडते. हां, मग मोबाईल घेतला, ऑफर होती ना तिथं, ऑफर होती तर दास मोबाईलमधून घेऊन आलो मी मोबाईल. आणि त्याच्यासोबत मी पाय साड्या साडी आणून घेतली. हां, साडी आणली, उद्या गुढीपाडवा आहे तर पूजा करसान ना, एक तुझ्यासाठी आणली, एक रश्मीसाठी आणली.
अरे बापा रे, काय रे गोल्या, काय आणलं रे बापा तू? हं, आता आम्ही दोघी सासूना बस तयार होऊन अकोल्यात चाललो होतो. हं, साडी घेणार होतो आणि मोबाईल घेणार होतो. आता सांग बरं. हं, ते म्हणे आई इतकी हरकेला ते जायले, हं, पाय तयारीच करेल ते, तू आले बापा घेऊन एखादा सांगता तो तरी आम्हाला फोन करता तर तिथे थांबले असते तुम्ही, तर आम्ही आलो असतो मागून. हं, सांग आता त्या पोरीला किती रागीन बरं रश्मीले. हां, किती रागीन रश्मीले आता.
सांगू आई, मला माहीत होतं का? हं, मला सांगितलं तर नाही तुम्ही चालल्या म्हणून दोघी सासूने. आता आम्ही गेलो अं, काही सामान घ्यायले, तर मला वाटलं मोबाईल होता ऑफरमध्ये, गुढीपाडवा ऑफर, हा मस्त मोबाईल भेटतात तिथं, म्हणून गेलो होतो बा. म्या म्हटलं चला, मोबाईल खराब झाला रश्मीचा, घेऊन चला. हां, साड्याही पाहिलं मस्त. हां, प्रेम नाही घेतली ना, हां निर्मला काकूसाठी, त्याच्या वहिनीसाठी त्यानंही घेतली, तर मग मी घेऊन घेतली. मग आता काय झालं, ऊन किती आहे, उन्हात तानात तपल्या असत्या का तुम्ही दागी दोघी सासू ना?
अरे बापरे, आता बाई गोलेजी आले, चला चांगलं झालं, यांना जेवायला देऊन देऊ, मग आपण चाललं जाऊ, टेन्शन नाही राहत, बाजारात टाईम झाला चालते. सांगू माय, आता इले माहीत पडलं गोल्यानं पहिले सगळं सामान आणून घेतलं, मोबाईल आणून घेतला रश्मीसाठी. हं, गुढीपाडवाला घेऊ म्हटलं होतं, यानं पहिलेच आणून घेतला. सांग बाई आता, हां, आता ह्या पोरीला किती रागीन. अरे बापरे गोल्याजी, तुम्ही तर खूपच शॉपिंग केली वाटते बापा तुमच्यासाठी. हो बा माय, मोबाईल आणला वाटते.
<laughs> रश्मी, हे तुझ्यासाठी आहे, आईसाठी आणि तुझ्यासाठी साडी आणली आणि त्यासाठी एक मोबाईल आणला म्या.
काय गोल्याजी, तुम्ही मोबाईलही आणला आणि साडी आणली? बापरे, आता आम्ही चाललो होतो, आता आम्ही चालली होती अकोल्याला शॉपिंग करायला. हं, तुम्ही कशाला आणलं, तुम्ही सांगितलं का नाही आम्हाला? बघा मी एवढी तयारी केली.
अरे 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 रश्मी, मला वाटलं यार एवढं ऊन तपू राहिलं, एवढ्या उन्हात जसान तर काळ्या पडून जसान तुम्ही. आता आम्ही, मी आणि पाय तुझ्या देर प्रेम, आम्ही गेलो होतो बा अकोल्याले, तर तिथं ऑफर चालली होती मोबाईलची दास मोबाईलमध्ये, तर मग घेऊन घेतला आम्ही. हां, मग त्याच्यात काय झालं एवढं? हां, मस्त मोबाईल आहे ना. तुझी पसंत काय माझी पसंत वेगळी आहे का? हां, मी तुला पसंत केलं म्हणजे माझी पसंत चांगलीच आहे.
राहू द्या, राहू द्या गोल्याजी, तुम्ही ओव्हर ॲक्टिंग नका करू जास्तीची आता. हं, आणलं तर आणलं, अन जाऊ द्या बाप्पा, बोलूच नका काही तुम्ही. कायच आणला मोबाईल तो.
अरे रश्मी, पाय तसंही तुला जो म्हटलं होतं तोच मॉडेल आणला ना म्या.
जाऊ द्या बाप्पा गोल्याजी, हं, तुम्ही आणला तसंही पण ते अलगच मजा असते बाप्पा. आणि तिथं दुकानात उभं राहून दुसरे दुसरे मोबाईल पाहणं, हं, खूप मजा येते ना. तुम्ही बरोबर नाही केलं हे, हं, बरोबर नाही केलं तुम्ही. कायलाच आणलं. आता साडी कोणती पचरंगी आणली असेल, तुम्हाला काय समजते साड्याच्या बारात ती?
आता जाऊ दे ना, साड्याचं काय आहे, साड्या आता घेतोच मी आणि डबल जाऊ मार्केटले, डबल घेऊन देईन.
नाही नाही बाबा, तुम्ही असेच म्हणता, काही घेत ना. हां, पण एवढी तयारी केली सकाळपासून. आमचं दोघी सासूनाचं म्हणणं होतं की लवकर लवकर स्वयंपाक करायचा आणि जेवणं खावणं करून बाजारात निघून जायचं. आम्ही सकाळपासून तयारी चालू आहेत आमच्या. तुम्ही सगळं प्लॅन चौपट करून टाकला गोलेजी.
अरे वहिनी, गुल्याचं काही असं म्हणणं नव्हतं की तुमची मन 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 तोडून तो आणीन म्हणून. आता आम्ही गेलो होतो तिथं, तुम्हाला मोबाईलच घ्यायचा होता, तुम्ही घेतला असता तर हाच घेतला असता ना मोबाईल. पण का रे गोल्या, बरोबर आहे ना सुनबाईचं? हां, आता विचारायला तर पाहिजे तो गड्या. हां, किती हरस हरकेल आहेत रे. हां, ती माई बी आणि ती बायको बी लय हरकेल होत्या. हां, जातो म्हणे बाजारात, जातो म्हणे बाजारात. हां, अजून सामान आणायचं आहे, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे म्हणे.
हो ना, एवढी तयारी केली, हे केलं, अकोल्यात जायचं आहे म्हणायचं होतं तर मला हा, मला जायचं होतं ना अकोल्यात नाही. हा, अजून बारीक चिरीक काही सामान आणलं असतं आम्ही. हां, आणि तरी बी गोल्याजीनं लयच हबाशका केला. अरे बापा बोल्या बरोबर बोलले ते. मग एक काम करता विचारून रश्मी त्यासाठी मोबाईल घेऊन राहिलो का साडी घेऊन राहिला? हां, माझ्यासाठी बी आणली आणि तिच्यासाठी आणली. आता आम्हाला पसंत येईन नाही येईन त्याचं काय?
आता मी काय करू मग, आता काय करू? मला वाटलं बा आता केला म्या शहाणपण मा मनानं, आता नाही करीन पुढे, आता काहीच आणत नाही. मग ते कोणी म्हणता हं, गेले पण आणलं नाही, गेले पण आणलं नाही. सांगा बरं माणसाची हालत कशी आहे म्हटलं. हां, इकडून जाते आणि तिकडून जाते. आणलं तर काऊन आणलं, नाही आणलं तर काऊन नाही आणलं. म्हणजे माणूस काय करीन, हा, काय करीन माणूस.
तर मग ह्या सायंटिस्टनं ह्या मोबाईलचा आविष्कार कायसाठी केला? कायसाठी केला की विचारपूस करायसाठीच आहे हा, स्पेशली आमच्यासाठीच हा मोबाईल बनेल की फोन करायचा आहे, विचारायचं रश्मी तुला काय पाहिजे काय नाही पाहिजे, आणू का? हं? काय झालं तर तुम्हाला फोन लावायला?
आता हो बाप्पा चुकलं, मला वाटलं की मी सरप्राईज देतो तुले, पण कायचं तास मला सरप्राईज देऊन दिलं, नाराज झाली तू.
रश्मी पोरी जाऊ दे, आणला तर आणला, नाराज होऊ नको. हां, उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आहे, असं नाराज नाही व्हायला पाहिजेत. पण आई पाहणं आपण जाणार होतो ना. रे माय, मग काय झालं? मग काय आता जाऊ शकत नाही का आपण? भले मोबाईल आणि साडी आणून घेतली, मग काय झालं? दुसरं बारीक चिरीक सामान नाही घ्यायचं का आपल्याला? पडदे घ्यायचे आहेत, पायदान घ्यायचं आहे, हां मस्त भेटते तो पोछा घ्यायचा आहे बकेटवाला. मग चाल ना खरेदी करून घेऊ. जायला काय गंगा येतो म्हणे, गंगा काकू तू मी चल ना जाऊ श्यामाच्या ऑटोत नाही अकोल्याले, आणि तिथून सामान घेऊन येऊ. चिल्लर चालर सामान घ्यायचं आहे ना, आता नवीन वर्षच आहे आपलं, तर सामान लागेल नाही का नवीन नवीन? चल घेऊन येऊ आपण, नाराज काय होतं, येऊ आपण अकोला घुमून. चल.
खरंच काय खरंच जाणार आहे का आपण? बापरे किती छान ना, तुम्ही खूप चांगल्या सासू आहे. हं? मला वाटलं झालं आता खरंच आहे लागते, एवढा मेकअप एवढी तयारी केली गेली वेस्ट. पण आई आपण चाललो ना, मी खूप हॅपी झाली आता. मला इथं जायचं होतं गं बाई. हं? मी म्हणतात साडी घालतो मी पटकन, मग चल निघून जाऊ गंगा काकूच्या घरी. गंगा काकून तू आणि मी चला जाऊ.
आता मग ह्या म्या मोबाईल गिबाईल आणला, मग माया कौतुक काही नाही झाले आता. सासू नायक तुम्ही हां चालले आता, मला thank you नाही काही नाही.
आई माय मस्त आणला रे बाबू बोले, मस्त आणला मोबाईल. पण पाय बाई माय पोरगाईला चांगला आहे ना, हां पोरगाईला चांगला आहे. पाय सुनीसाठी मोबाईल घेऊन आला, नाही सांगितलं ना काही. हां रश्मी पाय बरं किती प्रेम करते ले. Thank you गोलेजी. हां मी तुम्हाला बोलले रागवले त्यासाठी मी माफी मागते. मला समजलं नाही तुमच्या फिलिंग. पण कसं गोलेजी, आम्ही एक मॅनेजमेंट केलं होतं सासूनीचं की मस्त जाऊ शॉपिंगला. हां बायांची गोष्ट अलग असते, शॉपिंग करण्याची मजा वेगळी असते, म्हणून थोडी नाराज झाली होती तर माझ्या तोंडातून काही गलत गलत निघून गेलं तुम्हाला. सॉरी टू से. हां सॉरी प्लीज मला माफ करा गोलेजी.
हम्म, मस्त. हां तुला मोबाईल पसंत आला ना पण? हां पसंत आला ना? मी तेच तर म्हटलं, तू हाच तर मोबाईल म्हणून राहील ती मला. आपण बोललो होतो तर रील्समध्ये पाहिलं होतं, हां ते येत होतं नाही ॲड त्यांची मोबाईल पाहिजे मोबाईलच्या दुकानाची ऑफर आहे ऑफर आहे. तर काय म्हटलं होतं गुल्याजी हा मोबाईल घेऊ आपण. मग आता पाय तोच पीस आणला म्या, तोच पीस आणला म्या. म्हटलं जसं तुला नेलं असतं किंवा बोलावलं असतं तुला तेवढी खुशी झाली नसती. आता पाय बरं, हं, असं सरप्राईज दिलं तर लय खुशी वाटते, म्हणून त्यासाठी म्या तुम्हाला सांगितलं नाही, नाही तर अजून काही नव्हतं. बाय ते बी पैसे लागले असते, ते बी पैसे लागले असते, मग तुलाच नेलं असतं ना. आता तुझी पसंत मला माहीत होती मोबाईल कोणता पाहिजे तुला तर, म्हणून म्या काय तुला फोन केला नाही. हो हो वहिनी बरोबर बोलायला गोल्या गोल्यानं असंच म्हटलं होतं, सरप्राईज देतो म्हणे रश्मीले.
हो का, thank you so much. हां thank you thank you thank you.
बस झालं आता, मग शांती जाय ना, ऊन व्हायच्या पहिले चालले जा, पटकन येणं होते चार एक वाजे लोक मग.
हो हो बापा हो हो. हां बस मी साडी गेली की बदलतो आणि थैला घेतला की निघालो. रश्मी याला सरबत गिरबत दे ना माय, पाणी एवढ्या उन्हातून आले. अं, गुल्याजी या या बसा. प्रेमजी तुम्ही पण बसा, दाखवा त्या शॉपिंग बॅग दाखवा, तुम्ही बसा. मी छानपैकी मस्त बर्फ बर्फ वगैरे टाकून हां रुआबजा बनवून आणते छानपैकी थंड थंड एकदम. हां बसा.
हो जी वहिनी आणा मस्त, हां रुबाब जा आणा मस्त, बरफ गिरफ लागतात त्यात नाही ते थकलो बा आम्ही.
हो हो बसा तुम्ही फक्त. हां बस गेले आणि मी आले.